नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज आलो आहे
कोतवडे.
कोतवडे गावाजवळ कुंदन अण्णा काय यांच्या शेतात आलो आहे.
मायंगडे. मायंगडे.
खरं हे त्यांचं शेत नाही, शेती दुसऱ्याची आहे, पण ही बाग जी आहे आंब्याची, हे तुम्हाला दिसत असेल सगळं, हे ती गेल्या अनेक वर्षापासून स्वतः सांभाळतात. तर या झाडाची मला जरा वेगळं विशेषता वाटली, म्हणून हे रस्त्यावरून जाता जाता आम्ही आत आलो आणि कुंदन यांना जरा विनंती केली की आम्हाला दाखवा. आणि मग त्याच्यातनं प्रश्न आला की हे काय करतात असं की ही इतकी चांगली. तुम्हाला लक्षात येईल इथे की पानाची साईज बघा, या हे
एकदम.
हे पानाची साईज बघा किती मोठी. तर सुरुवातीला मला काय वाटलं की हे कदाचित कल्टार वापरत असतील, पण कल्टार ते वापरत नाही असं म्हणतात. म्हणून मग मी म्हटलं यांनाच विचारू आपण की हे काय काय करतात. इतकं मोहरही दिसेल तुम्हाला, पालवी पण आलेली दिसेल. तर कुंदन यांना आपण आता विचारतो मी की ते इथं काय काय करतात. तर तुम्ही हंगाम संपला, आंबे गेले की त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून काय काय करत येता ते जरा सांगा ना.
हो. आम्ही प्रत्यक्षात बघायला गेला तर आम्ही सुरुवातीला या आंबा संपला की जी झाडावरची जी घाण आहे, म्हणजे बांडगुळ एक असतं, ते आम्ही प्रत्यक्षात आम्ही सगळं काढून टाकतो. म्हणजे जो येणारा रोग आहे झाडाला तो पहिला आम्ही पूर्णपणे काढून टाकतो. त्यानंतर 1-2 महिने जातात, जून जुलै जातो. जुलैच्या एक 20 तारखेच्या म्हणजे 20 ते 25 तारखेच्या नंतर आम्ही येऊन पूर्ण बागेची पाहणी करतो. बघून काय कंडिशन आहे, कसं आहे, हे आमचं व्यापारी आहेत म्हणजे बागवाले मालक, त्यांना बोलतो की असा असा व्यवहार आहे, आम्हाला करायचा आहे तुमची बाग. त्यांच्याकडे जातो, असं माझी कंडिशन आहे, तर बागेला काय करायला पाहिजे. तर त्यांचा सल्ला घेतल्याच्या नंतर ते बोला खत टाक. आम्ही काय हे मालक कल्टा टाकायला परमिशन देत नाही. काय झालं तर नुकसानीकडे जाण्यापेक्षा आम्ही जो काय आहे ते कल्टार कल्टार नाही, खत टाकतो. कल्टार टाकलात की आम्हाला बाग तुम्हाला देणार नाही. मग आम्ही ह्याच्या बागेमध्ये 4 प्रकारे खत टाकतो. आता हे म्हटलं तर ही अशी जुलैच्या 25 तारखेनंतर 25 ते 1 तारीख पावसाचा हंगाम चालू असताना, म्हणजे श्रावण महिना चालू होतो तेव्हा श्रावण महिन्यामध्ये हे आमचं चालू काम होतं.
बोलत राहा तुम्ही.
त्याच्यानंतर ही अशा प्रकारे आम्ही आली मारतो. आली मारून हे 4 प्रकारे खत हे दाखवतो. हे अशी आली मारून मोठी पण अशी लांब लचक, जशी कलमाची आली असेल, साईज असेल तशी लांब 2 फूट अशी रुंद आली मारून त्यामध्ये खत चांगल्या प्रकारे मिक्स करून आम्ही सगळं पूर्ण पेरून देतो. खत बुजवत नाही ते, ते ओपन ठेवतो. जसं पाणी पडेल तसं ते झिरलं पाहिजे.
खत तुम्ही कधी टाकता?
आम्ही खत एक 25 तारखेनंतर, 26 25 जुलै.
25 कोणत्या? 25. हे एक मला विशेष वाटलं यांचं, हे कोकणात सहसा मी पाहिले सगळीकडे की पावसाळ्याच्या आधी खत टाकतात.
25 जुलै नंतर.
इथला तुफान पाऊस पाहतात तर हे सगळं वाहून जातं.
वाहून
हे पहिले शेतकरी मला असे दिसले, म्हणजे असतीलही बाकीचे पण हे की ज्यांनी मला सांगितलं की इथे आम्ही पावसाळ्याच्या शेवटी शेवटी खत टाकतो, जे खरं वैज्ञानिक पद्धत म्हणायला पाहिजे. कदाचित ते मला असं वाटतं की हे जे एवढा परिणाम दिसतोय की एवढे मोठे मोठ्या साईजचे पानही आहेत आणि तेवढाच मोहर पण आहे, तर हे समजून घेण्यासाठीच मी हा प्रश्न विचारला होता. तर सगळ्या शेतकऱ्यांनी हे एक याच्यातनं धडा घ्यायला पाहिजे खरं तर, की पावसाळ्याच्या शेवटी खतं टाकायला पाहिजे.
शेवटी ओके.
आणखी काही?
श्रावण महिन्यात अजून तुम्हाला जसं आता तुम्ही हे बघताय जे आमच्या खताचा इफेक्ट तुम्हाला चांगला जाणवतो. कल्टारचं असतं तरी पानं छोटी दिसली असती तुम्हाला लगेच इफेक्ट जाणवला असता.
बरं बरं
सगळ्यांना आता इथे जवळपास हे सगळ्या बागा आहेत, बहुतेक लोकांची अशी कंडिशन असेल की कल्टारने आंबा पडला आहे. आता तुम्ही आमच्या मोराची सेटिंग बघाल तुम्ही, हे आमची फवारणीची औषधं 150 झाडं आहेत ती टोटल अंदाज.
बरोबर. एकूण झाडं किती येतील आणि एक तात अंदाजे किती पेट्या माल जातो तुमचा?
इथे तुम्हाला सांगतो चांगली एकदम टोटली सगळी झाडं आली तर 1500 पेटी कुठे गेली नाही, पण आम्ही सर्रास आम्ही काढायला लागल्यापासून 1000 ते 1200 पेटीच्या रेंजमध्ये आम्ही आहे.
हां.
फक्त हे खतावरती आणि फवारणीचे औषधं.
आणि एका झाडाला अंदाजे खत किती टाकतात ते?
समजा आता एक 25 वर्षाचं हे झाड आहे तर ह्याला आता याची ग्रोथ किती आहे, समजा एक 50 पेटी कलम आहे देणारे कलम आहे, तर आम्ही एक 6 किलो 5.5 किलो आमच्याकडे एक भांड आहे किलोचं अंदाज अंदाजे आम्ही खत टाकतो
हां हां बरं. 5 ते 6 किलोच्या अंदाजात, म्हणजे 2-3 वेळा टाकतात ते सगळं मिळून 5-6 किलो.
5-6 किलो एकदम. जे 4 प्रकारे खत आहे सगळं मिक्स करणार, 9-24-24, 10-26-26, युरिया आणि सुपला मिळून सगळं आम्ही 5 ते 5.5 किलो, जास्तीत जास्त 6 किलो.
ते कोणते कोणते एकदा रिपीट करा. हां हां, हे सगळं मिळून तेवढं. बरं बरं. याला फवारे कोणते मारता?
हे आता पहिलं आम्ही पहिलं कीटकनाशक आणि सुपला एक ते सुपल म्हणून एक पावडर येते, ते फुटीसाठी येते ती.
हां हां बरं.
त्याच्यानंतरला कंडिशन बघून म्हणजे कितपत फूट आहे, काय आहे, दाणा आहे की नाही, म्हणजे कैरी आहे की नाही मोहरला, ती बघून आम्ही तुडतुडा वगैरे ती दुसरी.
हां हो
आता आमचा तिसरा फवारणीचा आज चालू आहे,
बरं. हे इकडे फवारणी या झाडाला चालूच आहे यांची.
चालूच आहे. हे बघा तो आता वरती आहे, येईल खाली.
हां ठीक आहे ना.
हां, ते आता हे तिसरा म्हणजे आता ही कैरी आहे. हे समजा तुम्हाला सांगतो आता ही कैरीची सेटिंग आहे, ही छोटी आहे कैरी इथे, आता ही तुम्हाला दिसेल इकडे, हे इकडे मोठी आहे कैरी.
हां
ह्याला त्याच्या कंडिशनने जे फवारणी पाहिजे, कारण मकर संक्रांतीच्या आसपास खार असते, खार म्हणजे एक तुडतुड्याचा प्रकार असतो, सगळा चिकटा येतो, त्याच्यामुळे ही आता फवारणी केला ना आता पिरियड त्यांचा चालू झाला.
बरं. हो हो हो. हो, म्हणजे प्रिव्हेंटिव्ह असल्यासारखं, म्हणजे रोग यायच्या आधीच आपण इलाज करायचा.
आता हां आधीच हे आता आम्ही फवारणी केली की टोटली आमचे 15 दिवस सेफ जाणार, 15 ते 20 दिवस.
बर बर
20व्या दिवशी आम्ही बागेत येणार, पुन्हा आमची चालूच असते पिरियड, पण 20व्या दिवशी पूर्ण आम्ही वरती चढून बघणार काय कंडिशन आहे, किती कैरी मोठी झाली आहे, त्याच्यानंतर टॉनिक वगैरे सगळं करून आमची चालू होते.
बर. धन्यवाद.
असं हो हो.
तुम्ही जनरली असे आम्ही पाहिलं की शेतकरी आपले गुपितं सांगत नाहीत.
<laughs> नाही.